तर मंडळी, सध्या हिवाळा सुरू आहे आणि तीळ उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये दररोज एक चमचाभर तीळ खाणं गरजेचं आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. पण जर का नुसतेच तीळ खाणं शक्य नसेल तर अशी एखादी खमंग खुसखुशीत चटणी बनवून ठेवली की ती 2-3 महिने व्यवस्थित टिकते. tilachi chutney बनवताना आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे त्यामुळे चटणी अतिशय पौष्टिक बनते. तिळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस खूप जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे तीळ खाणं आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतं. हिवाळ्यामध्ये होणारी सांधेदुखी किंवा हाडांचं दुखणं तीळ खाल्ल्यामुळे बऱ्यापैकी कमी होतं. त्याचबरोबर त्वचेची कांती सुधारते, त्वचा नितळ होते. कोरड्या त्वचेसाठी सुद्धा तीळ खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. तरी मस्त पौष्टिक tilachi chutney कशी बनवायची ते बघूयात. tilachi chutney बनवण्यासाठी सगळ्यात आधी सुरुवातीला आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर जाड तळाची कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये काढून घेऊयात एक वाटी पॉलिश न केलेले पांढरे तीळ. याऐवजी तुम्ही पॉलिश केलेले तीळ वापरू शकता किंवा काळ्या तिळाची सुद्धा तुम्ही चटणी बनवू शकता. तीळ आपल्याला आता मंद गॅसवरती छान असे खरपूस हलकासा सुगंध येईस तोपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही, नाहीतर तीळ करपू शकतात. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे म्हणजे मग tilachi chutney सुद्धा खायला खमंग लागते, कडवट लागत नाही आणि छान खुसखुशीत होते. साधारण 2-3 मिनिटांसाठी तीळ आपण मंद गॅसवरती तळापासून सतत परतत हलकासा सुगंध येईस तोपर्यंत खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजल्यानंतर थोडेसे चटचटायला लागले आणि त्यातून थोडासा सुगंध यायला लागला की म्हणजे मग तीळ व्यवस्थित भाजलेत असं समजावं. तीळ चांगले भाजून झाले की आता याला थंड होण्याकरता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता यानंतर भाजून घेऊयात पाव वाटी भाजलेली फुटाण्याची डाळ. याला डाळवं असं सुद्धा म्हणतात, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो. याला सुद्धा मंद गॅसवरती हलकेसे डाग येईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याला असं छान भाजून घेतलं की म्हणजे मग यातला ओलावा किंवा मॉइश्चर कमी होतं आणि मिक्सरवर फिरवून घेत असताना हे अगदी पटकन बारीक होतं. तर हे बघा, फुटाण्याची डाळसुद्धा हलकेसे डाग येईस तोपर्यंत 1 मिनिटभरासाठी भाजून घेतली. त्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. याला भाजायला फार जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 सेकंदातच सुकं खोबरं अगदी व्यवस्थित भाजलं जातं. खोबऱ्याचा किस हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत 2-3 सेकंद भाजून घेतला. याला थंड होण्याकरता डिशमध्ये काढून घेतलं. त्यानंतर इथे मी पाव वाटी ताजी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. यालासुद्धा मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता फोडणीमध्ये घातला की लहान मुलंच काय मोठेसुद्धा याला बाजूला काढून टाकतात, पण असा जर चटणीमध्ये याचा वापर केला तर तो खाल्ला जातो. कढीपत्त्याची पानं मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घेतली. याला एका डिशमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर जिरं आणि जिरंसुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. जिरं पचनासाठी चांगलं असतं, त्याच्यामुळे जिरंसुद्धा या चटणीमध्ये आपल्याला घालायचं आहे. मस्त खरपूस भाजून घ्यायचं म्हणजे मग ते अगदी चटणीमध्ये बारीक वाटलं जातं.
आता यानंतर इथे मी 3-4 बेडगी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहेत. यातल्या बिया जमतील तेवढ्या काढून टाकल्या. बियांचा भाग काढून टाकला की म्हणजे मग चटणी कमी तिखट होते. आता यालासुद्धा मंद गॅसवरती 1-2 मिनटं मी भाजून घेतलंय, म्हणजे मग मिरच्या वाटत असताना त्या पटकन बारीक होतात. तर बेडगी मिरचीसुद्धा मंद गॅसवरती छान खरपूस भाजून झाली. आता यानंतर इथे मी घेतलेल्या आहेत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. तुम्हाला लसूण चटणीमध्ये जर जास्त आवडत असेल तर थोडंसं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. यालासुद्धा मंद गॅसवरती 2-3 मिनटं हलकेसे डाग येईस तोपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मग याला असलेला उग्रवास कमी होतो आणि चटणी टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. 2-3 मिनटं लसणाच्या पाकळ्या मंद गॅसवरती हलकेसे डाग येईस तोपर्यंत भाजून घेतल्या. याला सुद्धा एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळं साहित्य मंद गॅसवरती मस्त खरपूस भाजून घेतलं. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी मिक्सरवर ही चटणी वाटून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता, जेणेकरून चटणीला आणखीन छान चव येईल, मस्त खमंग तिळाची चटणी बनेल. भाजून थंड केलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, 1 चमचाभर मी यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त घालू शकता. चमचाभर भाजलेलं जिरं आणि चवीपुरतं यामध्ये मी मीठ घातलं. आता हे सगळं आपल्याला पाणी न घालताच मिक्सरवर छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरवर मी चटणी फिरवून घेतलेली आहे. खूप जास्त फाईन याची पावडर नाही करायची. तर हे बघा, थोडंसं हे दरदरीत असं मी वाटून घेतलेलं आहे. अशी ही कुरकुरीत खरपूस तिळाची चटणी खायला चांगली लागते, त्यामुळे याला मी खूप जास्त बारीक न करता थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत ही तिळाची चटणी तयार झालेली आहे. चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण मंद गॅसवरती तेलाचा वापर न करता मस्त खरपूस भाजून घेतलेलं असल्यामुळे चटणी बरेच दिवस टिकण्यास मदत होते. त्याचबरोबर याला कसल्याही प्रकारचा वास येत नाही किंवा बुरशीसुद्धा लागत नाही. चटणी छान 2-3 महिने अगदी व्यवस्थित टिकते. अशी छान चटणी वाटून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला ही थंड होण्याकरता काढून घ्यायची आहे. ही चटणी तुम्ही एखादा पराठा थालीपीठासोबत खाऊ शकता, त्याचबरोबर डाळ भातासोबत तोंडी लावू शकता. घरात जर भाजीला काहीच नसेल तर अशा वेळेला तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत ही चटणी नक्कीच खाऊ शकता. बरेच दिवस टिकते, त्यामुळे प्रवासासाठी सुद्धा ही चटणी न्यायला काहीच हरकत नाही. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असलेली ही मस्त खमंग कुरकुरीत तिळाची चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. पूर्णपणे या चटणीला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग याला एखाद्या हवाबंद कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे मग ही चटणी व्यवस्थित टिकते, भरपूर दिवस टिकण्यास मदत होते. फ्रीजच्या बाहेर ही चटणी 2-3 महिने व्यवस्थित टिकते. जर फ्रीजमध्ये तुम्ही याला ठेवत असाल तर 6 महिने या चटणीला अजिबात काहीच होत नाही.
तर अशा रीतीने तयार झाली मस्त खमंग पौष्टिक अशी तिळाची चटणी. तर तुम्ही सुद्धा ही खुसखुशीत पौष्टिक तिळाची चटणी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.